झालं बघा इथलं आमचं सर्व आता. आणि खूप गर्दी होती, खूप काही मस्त असं जत्रा भरलेली होती. आणि आता एक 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 निघाले आपल्या आपल्या गावाकडं. तर एक कुत्र्याबद्दल आपल्याला थोडंसं बोलायचं आहे. थांबा, मला देवापासून लांब होऊ द्या. आणि मी आज देवाच्या ठिकाणी असल्यामुळंच तो माझ्याकडून वाचतोय. तो जो कुत्रा आहे ना भुकणारा, त्याला हाडूक टाकायची मला खूप अशी गरज वाटलेली होती. त्याला माझ्याकडून खूप अशा शिव्या बसणार होत्या, पण तो कुठं वाचलाय की मी आज देवाच्या ठिकाणी असल्यामुळंच. आता निघालो आहे आम्ही गाडीकडं. निघायचं इथून, उशीरच होणार आहे आम्हाला, त्यामुळं वाटातच मुक्काम होणार आहे. म्हणजे इथंच कुठं तर आम्ही वस्ती करू, म्हणजे झोप वगैरे घेऊ चांगली अशी, आणि मग जाऊ. तर आता मी पडलो देवाच्या ठिकाणाहून बाहेर, तरी पण मी तोंड सांभाळूनच बोलेल. तर एक कुत्रं आहे आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये येऊन खात बसतंय आपलं. मध्येच फोन आला की माझं डोकं हलतंय. मग मग त्या तर मी व्हिडिओ स्टॉप केलता, कारण मला कसं इथं तो पोरांसाठी ते लेझर लाईट घ्यायची होती. म्हणलं आता पैसे तर फोनपेमध्ये होते, काय करणार. मग याला म्हणलं, अरे पैसे तर फोनपेमध्ये आहे. व्हिडिओ स्टार्ट केलाय. अरे अरे राजा, पिसा दनी. मग त्यामुळं यानंच पुन्हा दिलं पैसे अंकुशनं. त्याला म्हणलं नंतर तुला देतो मी, दे. तर त्यानं थांबलं. तर विषय असा आहे माहिती आहे का, एक कुत्रं आहे ना, त्याला मी विचारतो ना त्याला कुठला कोण अन त्याला मी बघतो. अशा नीच अवलादी गटारीतल्या पैदाईशीला मी बघत नसतो. एकदा थुकलं तर मी त्याला परत असं डोळ्यानं बघत नसतो. त्याला मी खूपदा बोललोय तरी पण त्याचं काय आहे, तो आपला सतरा बापाचा इकडून तिकडून पैदा झालेला वडा नाल्यातला कुठला तरी अवलादीचा नीच दलिंदर माणसा, तुला माझ्या चांगल्या अशा व्हिडिओवरती अशा घाण कमेंट करायला तुझ्या बोटाला काय रगतपिती फुटली होय? रगतपिती फुटायला पाहिजे म्हणजे तू माझ्या अशा चांगल्या व्हिडिओला कमेंट करतोय अशी घाण घाण. तर काय रे तुझ्या काय कोणत्या काय तुझ्या आईनं त्या 10-12, आता आईवर कशाला जाऊ मी, जाऊ द्या. तूच दलिंदर, कंट्रोल करावं लागायला लागले. जाऊ द्या, मी घरी गेलो ना देवाच्या इथून तर तुला माझा चांगला असा रिप्लाय भेटल. काय रिप्लाय तरी द्यायचा अशांना, ना माँ ना बाप का पता आणि ऐसे को क्या हम पूछता नहीं पूछता. दलिंदर छाप, जरा आई बापानं काढल्या गत रा मूर्ख कुठला. अरे काय रे बाबा, असं तुला शिव्या द्याव्या वाटत्यात, असं तुला बोलावंसं वाटतं. मी जसे ती कमेंट बघितले तसं माझं डोकं आऊट झालंय. नीच माणसा, मी काय तुझ्या घरी आलतो काय तुझ्या तर आता असं कंट्रोल करावं लागायलंय, जाऊ द्या म्हणून. आपल्याला तोंड खराब. पोरांसाठी घेतलंय मी सामान, हे लेझर लाईट वगैरे घेतला, प्रसाद घेतला, हातावरती बांधायचा दोरा घेतला, त्रिशासाठी गोट घेतले आणि मी एक खूप मस्त असं एक वस्तू घेतलंय, खूप छान असं. ते माझी खूप दिवसापासून इच्छा होती घेण्याची, ती वस्तू मी आज घेतलंय, ते तुम्हाला दाखवेल मी नंतर घरी गेल्याच्या नंतर. इकडं बघा त्या गाड्या अशा निघत्यात आता, म्हणजे त्या पण गाड्या अशा परती निघत्यात. आपली पण गाडी इकडं रेडी झाले, सगळे बसलेत. आम्ही तिथं मोबाईल पण चार्जिंग केला ना, परत आता मुक्काम होणार आहे. माझ्या भावाचा पण मोबाईल होता, तो माझ्याकडे दिलता त्यानं, तिथं त्याचं पण आणला करून, माझा पण केलाय चार्जिंग फुल. फुल म्हणजे फुल काही नाही पण केलाय हाऊसफुल होऊपर्यंत. आता पहाटे उद्या आम्ही 8पर्यंत तर घरी पोहोचू, कारण मुक्काम करावं असं म्हणतात सगळेच. रात्रीचा प्रवास आहे सगळ्यांनी, आता कोण पेलेलं असतं, खाल्लेलं असतं, आणि अशा वेळेस लहान लेकरं ते वरती बघा गाडीमध्ये किती लहान लेकरं आहेत. वरून कुठून ब्रेक फ्रेक दिला बाबा, पडली फिडली किंवा कोणत्या ड्रायव्हरला झोप नाही आवरली तर कुठं काय लोड घ्यायचं. तर मला इथूनच जायचं होतं कल्याणच्या दादाकडं. त्यांनी पण म्हटले होते की तू ये, इथून जवळच आहे दादा माझ्यापासून, फक्त 160 किलोमीटर. पण मला 2-3 बस चेंज करून जावं लागणार होतं. तर मग मी पण विचार केला आता रात्रीचे एक तर आपल्याला एवढं माहिती नाही आहे. मी पुन्हा माझा तालुका जिल्हा सोडून कुठं नाहीच फिरायला, पण मी दादांच्या संपर्कात जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून बाबा कुठं ना कुठं फिरत राहतोय मी, तेवढं माहिती होतोय. मग त्यामुळं मला काही एवढं जास्ती माहिती नाही आहे. तर इथून कसं जायचं ते त्या मला सांगत होते, पण म्हणलं ते गाडी बदलत राहण्यापेक्षा आपलं एकदम निवांत घरूनच ट्रेननं वगैरे आलेलं परवडेल. कारण डायरेक्ट मी उतरतो कल्याण आणि कल्याण ते वाडा. कल्याणला पण असतात दादा, ते पण तिथं पण त्यांचं घरच आहे, तिथं पण राहतात, तिकडं पण राहतात. मला काय तिथं एकदा पोचलो की मग ते पोचलोच असं आहे. सगळे तयारी झाली आहे, सामान सगळ्यांनी बांधलं आहे. माझी बॅग कुठं आहे ते बघावं लागेल, सामान माझं आतमध्ये टाकावं लागेल. आणि एक मस्त असं मी खूप मस्त वस्तू घेतलं आहे, त्या वस्तूला बघून मला तुम्हालाही आनंद होईल. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती, ते आज पूर्ण झालेलं आहे. त्याचा व्हिडिओ घरी गेल्यानंतर येईल. आता बघा तुम्ही, एवढं इथं खूप महाग वस्तू आहेत. एक दोरा हातावरचा साधा तो 2-3 रुपया भेटतो बघा तुळजापूरमध्ये, ते इथं 10-20 रुपये सांगतात. मग असे महागड्या वस्तू असल्यामुळं मी नाही घेतलं. तर आता मी घरी गेल्याच्या नंतर बघा तुम्ही पूजा कशी बडबड करणार. मला सदा गोटच आणले नाही, चापच आणले नाही, बटनच आणला नाही. बायांचं तसंच असतं, त्यांना हे ते हे ते त्यांना हवंच असतं तसलं काय पण. आपलं कसं काहीच नाही घेतलं माझ्या स्वतःसाठी इथं, मग काहीच नाही घेतलं. हा, पण ती एक वस्तू घेतलंय, ते माझ्या स्वतःसाठीच नव्हे तर मला घरात हवी ती वस्तू म्हणून घेतलंय. पण मला त्यासाठी अशा वस्तू बघून पण त्यांना आनंद नाही वाटत की बाबा आपल्या नवऱ्यानं आपण नसताना पण बाबा आपण बाई माणूस सोबत असलं तर संसाराच्या वस्तू घेत असतो, बरोबर. पण मी मनानंच घेतलंय, मग त्यांना असं वाटणार नाही बाबा यांनी घेतलंय, खूप छान केलंय, असं काही नाही वाटत त्यांना. गाडी, माझी बॅग, माझी बॅग कुठं आहे? माझी बॅग तिथंच ठेवताय का कसं? ठेव तिथं नाही का येणार ठेवता? तिथं नाही ठेवता येणार. मोबाईल घे तुझा. ए सागर, मोबाईल दे पलीकडं, त्याच आहे दिलभर. हा, ती बॅग दे अलीकडं. आरला का ना तुम्ही तर एकदा पण व्हिडिओत नाही आलेला का? हे तू कुठं तुझ्या धुंदीत असतो. हा, आम्ही मिळून होतो पण नाही काढला आम्ही. तिथं मंदिरमध्ये पण नाही परत व्हिडिओ काढला मी. आम्ही ज्यावेळेस सगळे गेलतो तेव्हा पण राहिला तसाच.
माहित है रात हो गो तो भैया के लोकेशन दे.
ए गाडी सांभाळू ना आणि लय पळवू नको.
बापू रात्री.
मग एक एक मध्ये लेकरं बारकी बारकी आहे ना, त्यामुळं. आणि दारू पित्यात होते, मग ते काय हो, भीती वाटते आपल्याला. रस्सी बांधतात आता. काल ते वरचा तुटला ना तिथला पाईप, वेल्डिंग मारावी लागेल त्याला नंतर. लय खाली आलं तो, पहिलंच खाली घेतलं आणि काल असा वरती लय झालता, आज खालती झाला. वाटतच आम्ही तिथं जेवण वगैरे करू. नगरच्या पलीकडे किंवा अलीकडे, पलीकडेच होईल आमचा मुक्काम. जेवण अलीकडे होईल नगरच्या आणि परत पलीकडे जाऊन आम्ही मुक्काम करू आणि उद्या पहाटे घरी जाऊ. तर त्या नीच कुत्र्याला एवढंच सांगतोय, दलिंदरा, ह्या कुत्रीच्या पोटातून तू जन्म घेतलेला असशील तर परत माझ्याविषयी घाण कमेंट करशील ना. तुला हुंगतो ना सुंगतो, तरी पण का मधी मध्ये वळवळ करतो. चल तू दलिंदर चाप कुठले. बघा की मी ताईनो दादानो, तुम्ही मला सांगा, मी कधी कोणाला वाईट बोलतोय? नाही. चांगलेच व्हिडिओला माझ्या घाण घाण कमेंट करत बसलाय कुठला, आणि त्याचं नाव घेण्या इतपत मी त्याची लायकी नाही समजत. बाळा असाच भुकत बस, भाव भाव. चल बाय बाय.